यायला येता जाता मळ्यातून येताना पाहतोय माझ्या घरी ती माझ्याची पोर वाटते मला. पण यायला नेमकं तिचं काही खटाकलंय का काही हे कळा ना. केव्हा पाहिलं का आहेच घरी तिला. पण आता इडं आहे ना नेमकं कोण सांगेल आपल्याला माहिती आहे का? हा माझा मित्र तुक्या आहे ना, तुक्या बरोबर सांगेल मला. तर मग आता एकदा तुक्याला फोनच लावतो, काय नेमकं कळेल ना आपल्याला. हा हॅलो तुकाराम, अरे बाबराव बोलतोय. अरे ते काय रे, मी मळ्यात जाता येत आहे ना, ते माझी पोर नेमकी घरी घरी दिसते, काही खटाकले कर त्यांचं. अरे तुला माहिती ना, तू रोजचं तिथंच बसेल राहतोय ना, तुला सगळं अंड पिल्लं माहिती आहे. आवर लपू नको मापासून. हा काय म्हणजे फारकत झाली काय? अरे ती बर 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 फारकत झाली ना, पण तुला माहिती आहे ना, मग डाव मारू का मग तिकडं? हा पटू ना? बरोबर आहे. मी काय आता ऐक, मी काय डायरेक्ट जाणार नाही. मला मित्र कोण आहे मला माहिती, तुकारामशिवाय कोण काम करणार नाही, बरोबर ना? हा मी जिकडे बोलील ना तिकडे ये. हा मी तुला अमुक अमुक वस्तू देईल, तेवढी फक्त तिला पोच कर, चालेल ना? हां चालेल चालेल, ठेव. हा तुक्या म्हणलाय बाबा, मग आता तुक्या म्हणतो फार ज वा होय त्यांची ती जुगाड जमल. तुक्या म्हणतोय असं, मग तुक्या संग आहे ना कॉन्टॅक्टमध्ये चांगलं राहतो त्याच्याशी, त्याला पार्टी बिर्टी देतो. माझी पोर इतकी सुंदर आहे तुला सांगतो का, अशी मनात भरली ना मावाल्या. जर माझा जुगाड जर जमलं ना तर माझा जुगाड जमायला ना तुक्याच जमून देईल. मी तुक्यालाच सांगतो आता. हां चला आता तुक्याकडे.
अरे बाबेनी कशाला बोलवलं असेल तर बोलू गड्या. तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मे.
आयला तुक्या काय आहे ना अजून केव्हाची वाट पाहतोय, मला म्हणा निघालोय ना अजून घेतोय. हां कवर बसा आता या झाडाखाली, चिकूच्या झाडाखाली. हा चिकू बाई किती आली या बाबा, एखादा गागल गार तर तोडलं आहे ना. नको भाऊ नको, तोडायची नाही बाबा. एखाद्या पाहिलं ना मारील मला एखादा. त्याच्यापेक्षा आपलं आपलं काम करावं, गपचूप बसावं, ज्या कामाला आलं ते काम करा. मरू दे.
आयला इकडे येऊन बसलाय का? का रे बाबे?
ते काय रे तू काय?
काय तुझ्या,
अरे काय तू केव्हाचा फोन करेल तुला आता चाल. अरे मी कवाची वाट पाहतो आली.
अरे जागरण व्हायला होतं, झोपलो होतो.
कुठे गेलता जागरा करायला तू रातचा?
जागरण करायला जातो असतो मी, माहित नाही का तुला गोंधळ?
अरे तू लय करतो ना सारखं जागरण गोंधळ आहे.
बरं सांग, फोन काला केला?
बरं मी बाय मी तुला फोन असं केलता.
हं. हं.
बरं ती काय तो माझं चांगलं आहे ना?
अरे माझं सगळ्या गावाशी चांगलं आहे रे.
हा बरोबर. बरं काय ते माझी पोर दोन तीन महिन्यापासून मी आता जातो पाहते घरीच राहते, नेमकी मा सासरवाडीला नाही जात का?
अरे बिनसलं ना ताबडतोब, लय आगाव पोर ना.
बिरासला? अरे हा ए पण जाऊ दे, पण पोर दिसायला काय येड.
मग हं. म्हणूनच बिनसलं.
हा का?
हा नकटी चपटी काळी असती ना मग बिनसत नाही, पण असा देखना दिवा आहे ना, त्याच्यामुळं नवऱ्यासंग कुठे ठेपा जमत.
हा हा का?
हा हा
बरं मी काय म्हणतो, ती माझी पोर आहे ना मा मनात इतकी भरली ना का काय सांगा तुला आता.
हा हा का? काय खिरापत आहे काय?
म्हणजे
मनात भरली म्हणतो कुशल. हा
काय?
तुझ्या आहे ना सगळ्या पुरी मनातच भरात आहे.
हा ना.
हा
ए पण आताच्या पोरी ना जाऊ दे, एवढं मागच्या पोरी ना सगळ्या सोडून दिल्या, त्यांचे लग्न झाले, कोणाचे नवरे मेले, आणि मग मी त्यांच्याकडे पाहतही नाही.
बर. हा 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 बर.
आणि काही पुरी ना नांदात आहे, मग काल त्यांच्या पा- परपंचात माती काढायची आपण.
हा हा
पण आता होऊन येत आहे ना,
बरोबर बरोबर. हा काय येतं?
आता ती आलीच आहे ना.
अरे आली ती तिच्या बापाच्या तिकडं राहते ना, आली म्हणजे मग तो विचार काय आहे?
ए पण येऊ दे ना, मी या जाता पाहत राहते, ती मला लाईन देती.
हा
ऐक हा तर मी मला जाताना मला रस्ता तिकडूनच आहे, पण मी तुला दोन का तिकडे पाहिलं होतं, तो आणि माझं चांगलं बस उठे.
असं आहे का? बर बर. हा अरे आमची खूप दोस्ती.
हा बरोबर ना.
हा हा
तर मग एक कर ना, मग मला माहिती होतं मावाला काम कोण करेल, तू त्याच.
बर. म्हणजे मी काय काम आहे?
हा तिकडे जायचं फक्त, काहीच नाही करायचं, सोपं काम आहे, सोपं काम आहे.
काय सांग ना.
फक्त चिठ्ठी लिहून देणार तो का, तेवढी चिठ्ठी तिला द्यायची बस, दुसरं काहीच करायचं नाही तुला.
हा का? आणि हे काम साधं समजतो का तू?
म्हणजे मा कर दोस्ता करता करू शकत नाही की तू?
अरे बाबा ती चिठ्ठी ती पाईल वाचून आणि माझी गाल फटरंगीला राव. बाबूराव अरे तुझं म्हणणं मला पटतं बाबा एका साईडनी, पण तिचा बाप आहे ना माझा जिगरी दोस्त आहे, आणि त्या बापानी जर पाहिलं म्हणजे माझ्या मित्रांनी मला जर पाहिलं का हा तुक्या माझ्या पुरीला चिठ्ठी देऊ राहिला.
बरं हा, बोल. बरं मी काय म्हणतो, ऐक ना तू क्या, फक्त तू जाय, फक्त फक्त चिठ्ठी दे, तू टेन्शन घेऊ नको.
हम्म.
जर तुला कोणी काय म्हणलं मी जबाबदार राहील.
बाबूराव हे असे काम आहे ना मी आता कधीच केले नाही रे आतापर्यंत.
हे बघ तुला सांग का, चिठ्ठी दिली ना ती तुला सुद्धा विचारणार नाही कोणा दिली काय दिली.
हा हा
जर विचारलंच फक्त म्हणायचं वाचून पाय फक्त म्हणायचं बस.
हा बाप आईला वाचून जर पाहिली ना भाऊ चप्पल काढून मला मारील बरं, तर काय लिहिलं तो चिठ्ठीमध्ये ते?
हा त्या क्षणामध्ये मला फोन कर लगेच, जर तुला काही म्हणले ना तर मी येतो तिकडे वाटलं मिटवायला.
हा ठीक आहे मित्र खातर म्हणजे मी आता करतो तेवढं काम, पण पाय भाऊ पुढच्या भानगडी जर वाढल्या ना तर मग तू जबाबदार राहशील त्याला.
हा हा हे बाय दोस्त काल राहतोय, बरोबर आहे की नाही?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे कर.
दोस्ता करताना काही करायला तयार राहायचं.
बर बर.
हा मग मग मी काय ते तुला आता चिठ्ठी लिहून ठेवली, ही बाय ही ना घाल खिशात.
हा लिहून ठेवले का? अरे वा. हा
कोणाला दाखवू नको रस्त्याने. बरं मी काय तो करा हे बघ, तो का चिठ्ठी देतो पण दिल्यानंतर तो सुद्धा वाचायची नाही.
बोल. हा नाही ना.
अरे तो मागतोय मी चिठ्ठी दिली तो का त्याच्या हौशी पुरेल द्यायला, तर तूच रस्त्याने वाचत गेला ना रे.
हा हा
हा काय करायचं तुला वाचायची?
मला काय माहिती, मी सहज वाचली.
असं नाही करायचं कधी, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं.
बरं नाही वाचणार हो. ठीक आहे ठीक आहे.
अरे ही चिठ्ठी घे आणि तिच्याकडे देऊन ये आणि तिला सांग, हा बाबरावून दिली फक्त एवढं माग.
हम्म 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 ठीक आहे हो
हा जाय बिंदास, लवकर ये मला निरोप सांगायला.
ठीक आहे.
हा हा फोन कर म्हणलं तुला, मला तुला काही म्हटलं तर मला फोन कर.
लक्ष लक्ष ठेव बरं का भाऊ, नाही तर कधी मला लय भीती वाटू राहिली राव.
जाय बिंदास जाय.
ठीक आहे ठीक.
आता आहे ना चिठ्ठी दिली तुक्याकडे, आता तुक्या बरोबर दिली गाड. तुक्या नुसतं घाबरते गाडचं गण ते दोघं दोस्ती आहे माझ्या तुक्या, पण मग तरी तिला तुक्या गेला आता चिठ्ठी घेऊन. आता तुक्या नेमकं चिठ्ठी देईल, तिने नेमकी चिठ्ठी वाचली का मी लगेच तिकडे जातो. हा लगेच तिला प्रोपेस करतो. यायला लगेच आपण मा एक लग्न व्हाय ना, जर मा मी तिला तर सांगणार आहे एक लग्न करू नाही तर आपण दोघं पळून जाऊ. तिला आहे ना आता आहे ना मी ना पटवल्याशिवाय राहणारच नाही. मी नावाचा बाब्या नाही. हा
चल बाई, दादा आले दूध घालून, इथलाही घासून झाले आता, देते ठेवून घरामध्ये आता.
ए शांता,
हा
काम होते दोन मिनिटं तुझ्या संग
काय हो काका?
काम होतं थोडी देतो तुला आहे ना चिठ्ठी दिली एक जणीनी.
हा मला चिठ्ठी कोण?
हा हा काय बाय आता कोणी काय त्या चिठ्ठीमध्ये असेल ना, एवढी चिठ्ठी शांताला देऊन टाक एवढंच त्यांनी मला सांगितलं.
बघू.
हा निवांत वाच ना,
हा पण असं कोणी चिठ्ठी दिली मला? पाहू, मला पाहू दे.
निवांत वाच निवांत.
अहो मला नाव तर सांगा त्याचं. हा
येऊ का मग मी?
नाही येऊ नाही, नाव सांगा ना, चिठ्ठी कोणी दिली?
अरे तो हा नाही का,
हा
काही लोक त्याला बाब्या म्हणत्या, काही बाबू म्हणतो.
हा हा
खाल्ल्या आळीचा मारुती मंदिराजवळ राहत नाही का?
तो बाबराव.
हा बाबूराव बी, मी त्याला प्रेमाने ना बाब्या म्हणतो, माझा मित्रच येतो.
हा हा तो खालच्या आळीचा.
हा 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 पण तू निवांत वाच.
वाचू दे ना मला, तुमच्या समोर वाचते ना.
नको ना, निवांत वाच ना, ऐक ना.
का बरं? बरं बरं चालेल चालेल.
हा हा येतो मग मी.
हा या
ठीक आहे.
बाई. तुकाराम काकांनी चिठ्ठी दिली मला, त्या बाब्यानी दिली, वाचून दिली ना त्यांच्या समोर. असं काय लिहेल चिठ्ठीत?
प्रिय शांता, मी तुला खूप दिवसापासून बघत आहे. तुझ्या नवऱ्याकडं तू राहत नाही का? मला तू खूप आवडते. तुझ्या घरी येऊ का तुला भेटायला? तुझा लाडका बाबूराव उर्फ बाब्या. अरे बाब्या, इथपर्यंत तुम्ही मजल गेली. हा म्हणजे इड मी मा टेन्शन मध्ये आणि हा चिठ्ठ्या देऊ राहिला आणि खुशाल येत तुकाराम काका. एवढं वय झालं यांचं आणि खुशाल चिठ्ठी घेऊन आले. आणि तरी मी समोर चिठ्ठी वाचित होते तर मला म्हणते वाचू नको वाचू नको. हा बर, आता येऊ दे त्याला, तो आला का मग त्याला सांगते. आई, या तुकाराम काकांनी चिठ्ठी आणून दिली म्हणून त्या बाब्याने दिली आहे. हम्म आता आहे ना त्याच्यात काही नंबर बिंबर नाहीये, पण त्याचा आहे ना काकांकडून नंबर घेते आणि मग त्याला विचारते तुझं काय म्हणणं आहे. हा काका, हा मी शांता बोलते.
हा बोला. हा बोल बोल, ओळखलं ना.
अहो म्हटले तुम्हाला ती चिठ्ठी दिली नाही का त्या बाब्यानी?
हा हा हा
हा हा, त्याचा याच्यात काही नंबर वगैरे नाहीये.
हा
एक काम करा ना, मला त्या बाब्याचा नंबर द्या ना तेवढा.
मग त्या चिठ्ठीमध्ये नाही का त्याचा नंबर?
नाही नाही नंबर नाही त्याला, फक्त तुम्ही ना त्याचा नंबर द्या, त्याच्याकडे पाहते मी आता.
हा हा का?
हा
बरं, कश लिहून घेते का मोबाईलमध्ये सेंड करू?
हा दे, लिहून घेते, सांगा ना.
हा का, घे मग लिहून.
हम्म सांगा.
ब्याण्णव एकाहत्तर
ब्याण्णव एकाहत्तर
एकाहत्तर नव्वद पंच्याऐंशी
नव्वद पंच्याऐंशी
शहाऐंशी.
शहाऐंशी. बर चालेल चालेल.
ठीक आहे, करू बंद मग.
हा करा बंद.
ठीक.
आता आहे ना नंबर घेतला, आता त्या बाब्याला फोन लावते, त्याचं काय म्हणणं आहे आणि मग त्याच्याकडे पाहते. नव्वद पंच्याऐंशी ब्याण्णव. हॅलो,
कोण बोलतं?
तुम्ही बाबराव बोलता का?
हा बाबराव आहे. तुम्ही कोण बोलता?
अहो मी आहे ना शांता बोलते, त्या माधूची मुलगी.
कुठं? महादेवची मुलगी आहे का?
हा हा
हो हो, मी बाबराव बोलतोय ना.
हा हा ते तुकाराम काकांकडे काही तुम्ही चिठ्ठी दिली का?
हा मित्र आहे तो माझा ना, तुकाराम.
हा,
हा चिठ्ठी दिली त्यांच्याकडे.
कोणाला दिली?
ते आहे लिहिल पहा ना तुम्ही.
हा पण तुझं काय म्हणणं आहे नेमकं?
काय नाही भेटायचं होतं बाकी काय नाही.
भेटायचं होतं?
हम्म, या ना भेटायला, थोडंसं बोलायचं होतं तुमच्याशी.
हा का? बरं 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 बरं. कुठं येऊ भेटायला?
तिकडे गोठ्याजवळ या ना.
तुमच्या त्या गोठ्यामध्ये का बैलांच्या?
हो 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 हो
बरं चालेल चालेल, येते येते.
वाट पाहतो मी तिकडं.
बरं बरं.
या लवकर. हां चालेल.
हा चालेल चालेल, ठेवू का?
हो.
वाट पाहतोय मी. बरं आता याच्या गोठ्यावर जाते आणि याच्या आहे ना आता जाऊ दे, आता तिथे गेल्यावर पाहते याच्याकडं. आता जाते ना गोठ्यावर त्याच्या आणि त्याला तिडून हुसकीत मारीत मारीत त्याला आणते बा बापाकडं आता.
हायला तुकारामने भारी काम केलं. आठ चिठ्ठी दिली, चिठ्ठी पोहोचल्या पोहोचल्या तिने लगेच मला फोन केलाय. हायला बस झाली, ताब्यातच आली आपल्या हातात. आता काही टेन्शन नाही. तुक्याचे ना भाऊ, तुक्याला आहे ना मला आहे ना आता काही वेळेस आहे ना क्वार्टरही पाजावं लागेल त्याला, पार्टी द्यावं लागेल. आपलं एवढं काम जर सक्सेस झालं ना. आता ती येऊ राहिली गोठ्यावर, तर वाट पाहत बसले माझं काय आहे ना काय नाही. तिला म्हटलं गोठ्यावर ये, ती म्हणे येते. मग काय माहिती केव्हा येते काय माहिती, कोणी कोणी येते काय माहिती. बसले ट्रॅक्टरजवळ इकडे सावलीला बसतोय घेला.
चला आता आहे ना जाते त्या बाब्याच्या गोठ्यावर, तिकडं असेलच आता. आता कसा माता आवडीत सापडेल. हा मला चिठ्ठ्या देतो. हं? आजपर्यंत कोणाची हिंमत नाही झाली मला चिठ्ठी द्यायची आणि मला चिठ्ठी दिली यांनी. बरं बरं आता आहे ना याच्याकडं पाहतेच. याला जर नाही नागड करून मारलं ना तर मी पण नावाची कोण आहे मग. हा
एक तास झाला वाट पाहतोय बा. हां म्हणे आता आले. काय आता आली काय?
बाबराव. हा कुठं
ये इकडे ये, ये ना इकडे.
ते चिठ्ठीच विचारायला आले मी. चिठ्ठीच.
हा हा किती ना बरं मी काय,
हा हा तुम्ही त्या तुकाराम काकांका चिठ्ठी दिली ना?
तो मित्र आहे माझा तुकाराम.
हा का?
हा तो सारखा तुमच्याकडेच राहतोय तो आपण नाही का?
हा हा मा वडिलांचे मित्र आहे ते.
हा का?
हा हा
चल ना गोट्यामध्ये आपल्याला थोडंसं बोलायचं.
कोणाला गोट्यात काला इकडंच बोला ना आता.
अरे तुला गोट्यातच बोलवले मी, पण इकडून तिकडून लोक पाहतील म्हणून.
हा
चल.
हा हा मग पाहू दे ना लोकांचं काय भीती.
नाही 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 इकडे तुमचं थोडंसं काम आहे फक्त, बाकी काहीच नाही.
हा हा पण असं काय बोलायचं तुम्हाला?
तुम्ही या तर खरी, या ना, या ना, या तर खरी, या या. काय होतं माहिती का मॅडम, कोणी पाहिलं ना नसताना तुमची इज्जत नको जायला, माई नको जायला, म्हणून आपण पडदाड करू बा असं बोलणं
काय? हा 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 इथं जायसारखं एवढं म्हणजे बोलायचं.
बरं आहे की नाही? नाही नाही तसं नाही. काय होते आता तुम्ही इकडे राहते आहे, मी गावातला माणूस, त्याला म्हणजे माझेच पोरं बाबा संग का बरं, म्हणजे लगेच त्याचं पण करतात लोक.
हा
म्हणून म्हटलं आपण निवांत बोलू जरा असं बरं की या मध्ये
बरं बरं.
बस या बोले बस.
हा.
ये बाई आपलं हा?
काय कोण आहे
सोयाबीन आहे बस. या आपला वाट आहे बरं का.
हा हा
हा कारण तुला इथं प- दिसल्या नसता कधी आली नसती गोट्या मावाल्या.
हा. नाही नाही, मी लहानपणी यायचे ना, शाळेत जायचे तेव्हा.
तेव्हा तुला लहान शांती.
हा, तुम्हाला मा नाव आहे माहिती बाई सर.
मग आणि मग तो ना प- तो आपण किती आवडून ठेवेल शांता.
हा हा हा
पण आता मी शांतीच म्हणतोय तुला डायरेक्ट असं.
हा. बोला, काय काम होतं तुमचं?
काय नाही असंच म्हटलं चला लगेच ती दिसली तुम्हाला अं, तो आपण ना मी येत जाता मळ्यातून येताना पाहायचो ना मी.
हा हा हा.
तर पाहिलं तर पाहिलं म्हणलं हे तर काय करावं म्हटलं, पण बोलावं का नाही बोलावं नाही.
हं,
तो आपण राहायचं तिकडं, तुझी म्हातारी राहायची, त्याच्यामुळे थोडंसं गपचिप निघून जायचो.
हं, हं.
पण तू मला आहे ना, तू सांगत होतो जसं पाहिलं ना तू इतकी मला आवडली, इतकी मनात बसली.
हा ना,
हा
मग चिठ्ठी तुम्ही दिली ना?
चिठ्ठी हा ते मग माझा मित्र आहे तो तुकाराम.
हं.
मग त्याच्याकडे मी चिठ्ठी दिली, त्याला विचारून घेतला अगोदर, कारण त्याचं बसणं उठ नाही तो आपाशी त्याची.
काय? हा, ते जाऊ द्या, पण चिठ्ठीचं कारण काय ते सांगा आधी.
चिठ्ठी दिली मला आवडली तू म्हणून.
हा का?
हा बाकी काय शांता तू आज लय कोण इकडे काय प्रॉब्लेम काय गावाला
हा. तुम्हाला काय करायचं?
सांग ना, आज नाही का?
काय नाही, मानावरच मा खटाकले जरासं, मग मी इकडेच राहते मावडिलांकडं.
म्हणजे डायरेक्ट मिटवलं का?
हा, मिटवेल नाही, पण मग राहते रागाने. का?
नाही ते नाही म्हणायचं मला.
हा
तुम्हाला दोन तीन महिन्यापासून इकडे दिसते ना ग.
हा
मी ये जायचो तो पाहिलं ना घरापुढं, आणि मग माझा जायचा रस्ता तो बांधा नाही का मधल्या बांधाना, मी सारखं पाहिजे तू बाहेर काम करता दिसायची.
हा. हम्म हम्म हम्म
पहिले म्हणलं माझी पोर इकडं कशी काय बा आली सर, म्हटलं काय काम काजी चार दोन दिवस, पण दोन चार महिना पण तू इकडंच दिसती.
हम्म. बरं, तुम्हाला काय करायचं मग त्याच्याशी दोन?
बरं काय नाही मला मला काय म्हणायचं ऐक ना. बरं मी काय शांता हे मला आहे ना तुला आवडली खरंच, शपथ खोट नाही बोलत.
हा हा ना. हा, मग आता काय करायचं?
आता काय तो मला काय मला सांग, दिली मी तुला चिठ्ठी पाहिली ती, मग तो काय रिस्पॉन्स आहे मला कळव.
हा. म्हणजे तुमचं प्रेम आहे बा थोडक्यात मला.
हा हा प्रेम करतो मी.
प्रेम करताय तुम्ही माव?
हो हो हो.
हा, माव. हा. मग मग पुढचं काय विचार तुमचा अजून?
आता पुढचं काय ना, आता तू जशी वेळ देशील, तू म्हणले बाहेर फिरायला जायचं तर बाहेर फिरायला जाऊ आपण.
हा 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 हा.
हां हां
बरं.
हां बरं मी काय सांगते, हे बघ मामाना जर आलं ना मी लग्न सुद्धा करू शकतो हा बरोबर.
हा हं. हा का?
तुला राजाच्या राणीवाने असं सुखात ठेवी.
पण मानावरची नाही फारकत नाही झाली अजून.
सोडून दे ना त्याला, काय फरक पडतो आता? हां मग चार महिने इकडे राहायचं ना, सहा महिने तिकडे राहायचं, त्याच्यापेक्षा इकडे जीवाची वाढ केल्यापेक्षा मग आपल्या मग आपण करून घेऊ ना लग्न.
हा, सोडून देऊ का मग? हा बरं.
हां मग माग भरपूर आहे ना.
काय काय तो आकडं काय?
आज एवढा मोठा गोठा आहे तो पाहिलं का बाहेर जनावर किती आहे, शेतीवाडी आहे, परत बा पाठीमागं बंगले, हा आणि पेट्रोल पंप पेट्रोल पंप कोणाचा आहे?
हा, तो पाठीमागचा बंगला तुमचा आहे का? पेट्रोल पंप तुमचा आहे का?
मालाच. हा, दोन बाया पेट्रोल पंप डिझेल टाकायला आहे, पेट्रोल आणि डिझेल लेडीज.
हा. कोण कोण? हा का?
हा मग हा अहो आता काय सांगा बाई, मा इतकं मोठं आहे लोकांना पावत नाही मावाला.
हा, बरंच मोठं आहे तुमचं राष्ट्र. हा हा हा.
हा मी एकटाच घरात, आई वडिलांना एकटाच, सगळं आपल्या भरोशावर.
मग तुम्ही एकटेच आहे का? हा. हम्म. मग तुमचं तुमचं अजून झालंच नाही का लग्न?
नाही बाई एकदा वय रे.
लग्न मग काय झालं तुमचं?
हो ते काय झालं, बायको आजारपणात आहे ना वारली.
हा का?
हो बीपी तिथं डायरेक्ट हाय झाला, दवाखान्यात नाही परत रस्त्यानेच वारली ती.
हा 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 का?
हो
बया, मग दुसरी बायको नाही केली का तुम्ही?
नाही चाललंय पाहायचं का, पण थोडंसं पाहते मग आपल्याला आवडत नाही, मग मी नापास करून टाकीतो असं.
हा हा.
कायला पोरं आहे, कायला पोरं होती नाही असं टाकीतो.
म्हणजे पुरीला तुम्ही आवडती नाही का तुम्हाला पुरी आवडत नाही?
नाही तसं नाही मॅडम, मला पुरी आवडती नाही.
हा हा हा. म्हणजे तुम्हाला पास नाही होती का?
हा असं आहे.
हा
पण मला तुम्ही पास झाल्या, पण म्हटलं पोहत ऐकत काय.
हा
मग माझ्या मित्राला सांगितलं, म्हटलं एवढं कर काम, तर तुक्याला बरोबर चिठ्ठी नेऊन दिली तुम्हाला, आणि तुम्ही मला लगेच फोनही सुद्धा केला आहे.
हा हा
म्हटलं आपलं जुगाड जमलं म्हटलं आता, बरं आहे नाही?
हा हा हा
हा जुगाड जमलं बा असं. या सर का हो पण हो मॅडम उठा ना.
हा. नाही नाही.
हो हो अहो उठा ना, काय झालंय ती गोणी काढी झाली ना.
बाय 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 बाय. काय हो तुमचं काय आहे ते?
बसा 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 बसा.
आ, आई लय जोरात लागलो हो पाय.
हा लागले लागले हा कुठे लागले दाखवा बरं
हा नाही नाही, राहू द्या राहू द्या, नका. तिकडे सरका थोडे.
सर. तुम्ही या सर का माग, तुम्ही डायरेक्ट काढायला बसले एकदम, एवढं काढायला नाही बस नाही.
हा हा. बरं बोला बरं पटकन, काय आहे तुमचं अजून?
आता बा माझ तुम्हाला सगळी माझी हकीकत,
तिकडे सरका ना तुम्ही, इकडे काय सरकू राहिली पण?
अहो मी माझी सगळी हकीकत सांगितली, आता तुमच्या हकीकत सांगा ना मला, तुमच्या हकीकत.
हा अहो, मी सांगते, तुम्ही थोडं सरका बरं.
चला अहो थोडाफार धक्का लागणारच मॅडम, आज काय करते मग आता पाहायला आपल्या.
हा बस तेवढं. कुठं? बरं तुमचं मेन मुद्द्यावर या बरं, तुमचं काम काय?
आता ये म्हणता पाहिलं तुम्ही माझ्या मनात बसले, माझी इच्छा आहे तुमच्या संग लग्न करावं, आणि आपण जिडं म्हणलं तिकडे तुम्हाला फिरवणार, तुम्हाला राजाच्या राणीवाणी सांभाळणार, तुम्हाला कुठल्या गोष्टीत काही प कमी प कमी पडणार नाही.
हा हा हा. हं. हा हा. शि- शिक्षण किती झाले?
शिक्षण मी दावी ना आपस.
हा का?
हो पण बुद्धी एकदम फास्ट.
म्हणजे एवढं हुशार आहे.
हो आणि चालत्या पाखराची मोजीत असतो खालून वर,
काय काय?
किती चालले वरून पक्षी.
पक्षी. हा, म्हणजे बरंच हुशार आहे बा तुम्ही.
हा हा
हा दहावी नापास आहे.
दहावी नापास.
आम्ही ग्रॅज्युएट होईल.
त्याला काय होते मग, त्याला काय शिक्षणाची काय आठी राहते का प्रेम करायला?
हा हा नाही तसं तुम्ही सुंदर आहे दिसायला.
अहो शाळा वाढणाऱ्या सगळं प्रेम करत्या,
मग तुमचे ते शाळा बाहेर बांधेल त्या कोण वळीत?
त्याला घरी चारा टाकतो आम्ही, वळती नाही.
तुम्ही नाही जाते का?
नाही नाही सावलीला बांधेल राहत दिवसभर.
हा.
आपण यायचं बस की डबा बांधून आणायचा येणंच गोठ्यात गप.
मग तुम्ही काय काम करते?
मी काय नाही देखरेख फक्त मी करून घेतो काम लोकांकडून.
हा का? काय? कोणाकडून?
हा हा
तुम्हाला सांगू का, आता मारी शेती नाही बा, इडून जर पाहिलं तुम्ही समोर पा, ते मोठे झाड दिसले का?
हा हा हा, त्या झाडांपर्यंत तिथपर्यंत तुमची शेती.
हो, तर तिथपर्यंत शेती.
बाबू, मग एवढ्या शेतीत तुम्ही काय लावित आहे?
अहो काय सांग माहिती का, इडून जर सुरुवात केली ना तेव्हा इडून निम्या राहणार आहे ना डायरेक्ट गाजरे, आणि तिथून पुढं एक एक मुळे.
हा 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 ना, म्हणजे गाजर
हा मुळे हे दोन पिकं घेतो मी, दोन, दुसरं नाही.
दोनच पिकं घेते.
कारण हा मान आहे ना आमच्याकडे शो शूट होत नाही त्या पिकायला, दुसऱ्या बाजरा करायला, सोयाबीन करायला.
हं. हा हा हा. मग तुमच्या इकडं कांदे, फुलवर, कोब्या, टमाटे काहीच होत नाही?
अहो लय मजुरी महाग झाली, कांदा परवडत नाही, सोयाबीन परवडत नाही, कोबी फ्लॉवर परवडत नाही, काय सांगा लय मेंटेनन्स कर, मजुराच्या हाती पाय पडावं लागत.
हा
मग मी काय केलंय, डायरेक्ट एवढे मुळे गाजर करून दिले, मोजून दहा बाया ठेवले उपसायला.
का ना? हा, म्हणजे तुम्ही मळ्यातलं काम करतच नाही?
करायचेच नाही. जर कधी बाया जर कमी आल्या चार दोन दहा बायापैकी चार एक कमी आल्या तर मग मी त्याला करू लागतो, उपसू लागत होते मुळे गाजर.
हा हा. काय? हा, बरोबर. बरं, मग जाऊ का मी आता?
बर आता कुठे चालली तू?
हा. अं, नाही जाते ना, मा बापाला सांगते ना तुमचे शेतीचं गाजर मुळे ते सगळं.
का आता काय? अगं बापाला नको सांगू तू, तो मनाचा विचार काय मला सांग.
हं.
हा मग तो आपल्याला रात्रभर सांगत बस.
हा
हा हा हा हा मला करायचं असं.
हा ना, म्हणजे लग्न का करायचे बा तुम्हाला माशी? हा हा
हा मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही शांती शपथ.
हा
हो मी रात्री सुद्धा येऊन पाहायला बसलोय बाबा घरी, शांती गेली काय?
हा का?
हा मला तो शिवाय होतच नाही
म्हणजे मा तुमचा काय संबंध?
संबंध. जसे बाहेर तू नजरात बसली ना त्या मधल्या बांधायला जाताना तसं तीन चार महिन्यावर सारखे घर जातोय, येतोय जातोय येतोय जातोय.
हा हा. दुसऱ्या पोरी संग लग्न करा ना तुम्ही.
नाही नको, माई माई भावना तू आहो झाली.
हा नको का? हा ना.
हा तू ऐक मला ऐक.
हं, हं.
हा काय इच्छा आहे तुला
नाही, माझी इच्छा म्हणजे आता तसे चांगले आहे तुम्ही.
सांग ना आता, तू सांग.
हा, शिक्षणही मस्त व्हायले, दहावी म्हणजे काय थोडी झाली.
थोडी झाली का सांग बरं.
हा हा
बरं मी काय सांगते, जाऊ दे अबाय.
हा
मा मनात आता मला कळालंय का तुझ्या चेहऱ्यावरून ना का तुला सुद्धा पटलं आपलं
हा हा. काय?
लग्न करायचं म्हणून.
हा, तुम्ही मला पसंत झाले.
झालं ना, कारण तुझ्या चेहऱ्यावरून मला कळून राहिले तुझ्या हावभाव होते सगळं.
हा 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 हात काढा, हात काढ ठेवला, हात काढा लवकर.
शपथ कटणे सांगत. हा काय काय मग आता आपल्या आपल्या सारखंच आहे ना आता काय, आता इकडं कोण आहे तरी पाहायला मग लग्नात आणि मग
काय काय जमल्यासारखं? हं? हा ना, म्हणजे तुम्हाला लग्न करायचंच आहे माझं?
हा म्हणजे शांती
हा तुझा मुडदा बसावला तुझा. अरे मेल्या, उठ उठ लवकर.
काय
हा?
काय
तुही मजल झाली कशी काय मला चिठ्ठी द्यायची? हा, हिम्मत झाली कशी काय तुही मला चिठ्ठी द्यायची? हा, तू आता फक्त मा बापाकडे चाल.
म्हणजे
मी तुझा फोन नंबर चिठ्ठी होता ना त्या तुकाराम काकांकडून घेतला आणि मग मी लग्न करायला नाही आले तो अशी इड का तो प्रेमाच्या जाळ्यात अटकायला नाही आले मी. तो आहे ना इड तुला नागडं करून मारायला आले मी. हा, तू काय मला अशी तशी बाई समजला का? हा, काय काय म्हणायचं काय?
मग तवाच फोन मारायचा तवा. ए गच्ची सोड बरं तुला सांगतो, गच्ची सोड पहिली, सोड गच्ची.
हा, काय का बरं काय हा,
तुला गच्ची धरायला नाही बोलेल मी, सोड गच्ची.
काय कायला बोलावलं?
हा ज्यावेळेस तो फोन लागला तेव्हा सांगायचं ना मग, ए मला जमणार नाही यायला भेटायला.
कायला बोलावलं ते सांग. काय का भेटायला म्हणजे तू कोण आहे माझा?
हा मग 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 तो काला मला रिस्पॉन्स दिला?
माझा कोण आहे तुम्हाला भेटला? हा, कायचा रिस्पॉन्स?
हा चिठ्ठी बरं मी चिठ्ठी दिली बरोबर, मग तो काला फोन केलाय, काला फोन केला तो?
रिस्पॉन्स कायचा दिला? हा हा, कायला फोन केला नाही? तो काम काढायला फोन केलाय मी.
हा काय असं काम काढे मारे काम काढायला लय गेले आतापर्यंत.
हा हा ना, हा काय काय म्हणला?
हा तू कुठून आली आता तिची तुटी? हा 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 बाय बाय जाय ले वाटतो तू बाहेर.
झिंजुटी हे बाय, इकडचं थोडं तिकडं करून दे. हा, तुला बाय तुला सांगते, तू आहे ना इकडे टांगड्या टांगड्या बांधून तुझे हात पुढे, तुझे दोन्ही हात बांधून आणि तुझे ना पाय बांधून आहे ना तुला वरती टांगून देईल.
हा ए बाय शांती शांती
काय थांब, पळू नको.
शांती बाय सोडा.
या बाय, तुला एकच सांगते, आजपासून जर मा नादी लागला, जर मला चिठ्ठी दिली तर तुला सांगते, तू ये दोन हात आणि दोन्ही पाय काढून टाकील.
हा हा तू काय एखाद्या अप्सरा लागून गेली काय?
हा, अप्सरा नाही.
ए तुला सायकल याच्या बात वय सर.
हा लई येते.
ए ए कोंगड्या वाराचे देख देख.
ए, तुला कोण म्हणलं कुशीत? हा, तो थोबाड आहे ना थोबाड. जर मला परत चिठ्ठी दिली आणि जर माझ्या फोनवर परत फोन केला आणि जर मला कुठं रस्त्यात वाटत गेला तर तुला सांगते, तुझे आहे ना हे दोन्ही हात आणि दोन्ही पाय मी आहे ना काढून टाकील. एक लक्षात ठेव, मला शांती माहिती.
ए तू ऐकत घरची, तू काय एखादी अप्सरा नाही लागली.
हा काय?
हा तुला मग हा अरे चिठ्ठी द्यायचं कारण काय झालं माहिती का?
हा, मग मग कायला चिठ्ठी देतो मला? अप्सरा नाही लागली तर चिठ्ठी कायला देतो? हा
बाय बायको आहे ना दोन एक महिने गावी माहेर गेली, मला पण माझ्या घरची पुरतं करायचं होतं.
हा, काय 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 करायचं होतं गरजेपुरतं?
हा हा म्हणजे मग
काय करायचं? काय करायचं होतं हा, काय करायचं होतं?
बाय मारू बरं तुला सांगतो शांती.
हा, काय करायचं?
हा आणि तो सारखं आहे ना अशा मागे छप्पन आहे छप्पन.
हा, काय गरजेपुरतं म्हणजे तू काय? हा हा, छप्पन.
हा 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 हा
ए थोबाड का काळ तोंड्या, आता तो थोबाड का पाहिलं ना तर वक म्हणलं तर वक सुद्धा येणार नाही, असं तो थोबाड आहे.
बाय झालं बाय झालं.
हा, बाद झालं. तू काय म्हणला? माय बायको मायला गेली गरजेपुरतं म्हणजे तुला कमी काय गरजेची बाई वाटले?
हा हा म्हणजे बाय शांती मारू काय तुला इथं सांगतो.
हा, गरजेची बाई वाटली, गरजेची गरजेची बाई, गरजेची बाई वाटली.
हा मारू नको तुला सांगतो. हा माया वाटत येईल तुला माहिती ना.
हा, म्हणजे मी काय तुला काय? हा, तो गाडे तू काय करणार आहे मा?
हा डायरेक्ट गेट लावून गेले आता.
हा, काय करणार तू?
हा गेट लावून जर झालं ना मग पाय परत मग काय झाली.
हा, काय करणार? गेट लावून काय करणार तू?
लावू का गेट?
हा, गेट या बाय, लगेच दात पाडून टाकेल तुला सांगते, माझ्या नादी लागला.
लावू का? हा हा माझ्या सुद्धा नाही लागू नको तो, तुला काय सांगतो.
हा, काय नादी लागू बाई?
हा
तू का कुठला साहेब आहे काय?
आणि तू का काय काय हे काय?
हा, काय
हा का स्वतःला काय तरी समजत तू?
स्वतःला म्हणजे मा वाट का गेला तू मला ते सांग.
हा हा
तू फक्त आता मा बापाला जरी कळालं ना तुला उभा चिरून टाकेल मा बाप.
हा तो आपल्याला सांग नाही तो आपल्या बापाला सांग.
हा, काय बाबा बेत नाही?
बाबा बी येत नाही. हा हा हा
हा ना, बर तू कसं बे? थांब थांब. ए अरे थांब.
ए बाबू,
मला मेला.
बाई, काय ताकद आहे ग या बुठारण्यामध्ये. हा, कसा पळून गेला. हा, त्याच्या आहे ना हे लाकूड आहे ना, त्याच्या डोक्यातच टाकलं असतं मी. हा, म्हणजे इकडं मला गोट्यात बोलावलं, त्याला वाटलं ही मा हातावर येईल. हा, तो का मला अशी तशी समजला काय? थांब आता, त्याचं काम आहे ना, तो आज पळाला, तो काय आयुष्यभर पळणार आहे का मा तावडीतून? एकदा तरी त्याला धरील धरील आणि मा बापापर्यंत नेईल आणि मग त्याचं काम काढील. मा बापच त्याला चिरून टाकील, आता मी नाही. चला आता मी जाते घरी, म्हातारा वाट पाहत असेल.